जे इतिहास लक्षात ठेवत नाहीत ते इतिहास निर्माण करू शकत नाहीत. भारताचा इतिहास हा विविध ऐतिहासिक वारसांनी लाभलेला आपला इतिहास आहे.
आज आपण नळदुर्ग या ठिकाणच्या भुईकोट किल्ल्याला भेट देण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्रामध्ये अनेक सागरी किल्ले आहेत, काही डोंगरी किल्ले आहेत आणि काही भुईकोट किल्ले आहेत. भुईकोट किल्ले याचा अर्थ जमिनीवरती बांधलेले किल्ले आणि अशापैकी एक सर्वात मोठा भुईकोट किल्ला म्हणजे नळदुर्गचा हा भुईकोट किल्ला. तर पाहूया या किल्ल्याबद्दल माहिती.
एकशे पंचवीस एकर जागेमध्ये उभा असलेला हा सुंदरसा किल्ला म्हणजे नळदुर्गचा भुईकोट किल्ला. एकशे चौदा बुरुज या किल्ल्याला आहेत. तीन किलोमीटर तटबंदी आहे. असा हा प्राचीन काळातील किल्ला आपल्या महाराष्ट्रातील ऐतिहासिक वैभवामध्ये भर घालतोय. या किल्ल्याबद्दल असं म्हटलं जातं, कल्याणीच्या चालुक्य घराण्यापर्यंत याचा इतिहास जातो. त्याहीपेक्षा नलदमयंती तिथपर्यंत हा प्रेमाचं प्रतीक असलेला किल्ला. असं म्हणतात की हा किल्ला नळ राजानं बांधलेला आहे, त्यामुळे या किल्ल्याचं नाव नळदुर्ग असं पडलं. विजापूरच्या आदिलशाहीच्या काळामध्ये याला शाहदुर्ग असं नाव देण्यात आलं होतं, परंतु ते तेवढं प्रसिद्ध झालं नाही आणि त्यामुळं नळदुर्ग याच नावानं हा किल्ला ओळखला जातो. मध्ययुगीन काळामध्ये असलेला हा किल्ला सर्वांना एक आगळ्या आणि वेगळ्या इतिहासाची साक्ष देतो आहे. सोलापूर ते हैदराबाद या हायवेवरती सोलापूरपासनं पन्नास किलोमीटर अंतरावरती हा किल्ला आहे. आज महाराष्ट्रातील एक प्रमुख पर्यटन स्थळ म्हणून याच्याकडे पाहिलं जातं. हा प्रवेश करत असताना सुरुवातीचा दरवाजा आपल्याला दिसतो, परंतु खरं प्रवेशद्वार या किल्ल्याचं आतमध्येच आहे. या किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर हे आपल्याला सुंदरसं खंदक दिसतंय आणि या खंदकामध्ये हा एक असा किल्ला आहे की या किल्ल्याला दुहेरी तटबंदी आहे. उंचच्या उंच आणि मजबूत आणि भव्य असलेले हे बुरुज आपल्याला खुणावत आहेत आणि आपण याला भेट दिली पाहिजे. अगोदर या ठिकाणी छोटे छोटे दरवाजे आहेत आणि तो दरवाजा आल्यानंतर आपल्याला असं वाटतं की हा प्रमुख दरवाजा आहे, परंतु तसं नाही आहे. आतमध्ये गेल्यानंतरच आपल्याला समजतं. हा नकाशा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि या मुख्य तटबंदीच्या बाहेरच्या बाजूला खंदक आपल्याला दिसत आहे, ज्या ठिकाणी की पाणी सतत राहत असे आणि वरच्या बाजूला आलेल्या शत्रूवरती गोळीबार करण्यासाठी, आलेल्या शत्रूवरती तोफा डागण्यासाठी यावरचे व्यवस्था आपल्याला दिसून येते आहे. आजही आपण हा किल्ला पाहिल्यानंतर भव्य आणि दिव्य अशा पद्धतीने हा किल्ला दिसतो. हे प्रवेशद्वार आपल्याला दिसत आहे, परंतु हे खरं प्रवेशद्वार नाही आहे, हा चकवा देणारा प्रवेशद्वार आहे. आतमध्ये इथून गेल्यानंतर <clears throat> पहिली तटबंदी ओलांडल्यानंतर आतमध्ये आणखीन आपल्याला दुहेरी तटबंदी दिसते, दुसरी तटबंदी आपल्याला दिसते. आतमध्ये थोडंसं गेल्यानंतर या ठिकाणी सैनिकांना बसण्याच्या व्यवस्था या ठिकाणी दिसत आहेत आणि परंतु आणखीन या किल्ल्याची सुरुवात झालेली नाही. आता आपण पाहतोय की ही जी दुसरी तटबंदी आहे, म्हणजे पहिल्या याच्यामधनं जरी एखादा शत्रू आतमध्ये आला तरी त्याला या तटबंदीला पार करून जावं लागायचं. या ठिकाणी मोठं मैदान आहे आणि इथून असा छोटासा अरुंद रस्ता आहे आणि इथं बघा त्या काळामधली भांडी आजही आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. हा किल्ला चालुक्य राजवंशापासनं आपल्याला याचा इतिहास आपल्याला दिसतोय. हा छोटासा रस्ता आहे. आतमध्ये गेल्यानंतर या अरुंद रस्त्यानं हा याचा प्रमुख दरवाजा तिथं आपल्याला दिसतोय. या असं म्हणतात की चालुक्याच्या नंतर आदिलशहानं हा किल्ला जिंकून घेतला, निजामशहानं किल्ला जिंकून घेतला, पेशव्यांनी काही काळ या ठिकाणी राज्य केलं. इंग्रजांच्या ताब्यामध्ये हा किल्ला आल्यानंतर त्यांनी हा किल्ला निजामाला दिला आणि त्याच्याकडनं काही प्रमाणात पैसे घ्यायचे. हा जो दरवाजा दिसतोय हा या किल्ल्याचा प्रमुख दरवाजा आहे. याला उलमुख दरवाजा असं म्हणतात आणि आजही या उलमुख दरवाजाकडे पाहिल्यानंतर त्या दरवाजाला असणारे खिळे, लोखंडाच्या पट्ट्या आणि उंच आणि भव्य असा दरवाजा त्या इतिहासाची साक्ष देतो आहे. आतमध्ये गेल्यानंतर इथून किल्ल्याच्या आतील भागाला सुरुवात होते. या ठिकाणी आपल्याला काही दर्शनी भागामध्ये तोफा दिसत आहेत, हे सुंदरसं मैदान दिसतंय आणि या ठिकाणाहून निगराणी केली जायची वरती गेल्यानंतर आणि वरी गेल्यावर सुंदर दृश्य या किल्ल्याचं आपल्याला दिसून येतं. या किल्ल्याच्या आतमध्ये गेल्यानंतर जाईपर्यंत आपल्याला भूलभुलैया असणारे अनेक दरवाजे दिसत आहेत आणि त्यामुळं आपण आतमध्ये आलो असं वाटतं, परंतु उन्मुख दरवाजामधून आत आल्याशिवाय आपण आत आल्यासारखं नाही आहे. यावरून आपण पाहतो की या किल्ल्याचं सुंदर असं दृश्य या ठिकाणी दिसत आहे. या किल्ल्यावरती एक उखळी बुरुज आहे. या उखळी बुरुजावरनं ज्यावेळेस आपण या किल्ल्याकडे पाहतो त्यावेळेस मध्ययुगीन काळातील स्थापत्यकला कशी होती याचा उत्तम नमुना आपल्याला दिसतोय. आतमध्ये असलेली ही पाण्याची व्यवस्था या किल्ल्याच्या मध्ये आपण ज्यावेळेस डोकावतो त्यावेळेस आपल्याला अनेक वास्तू दिसतात आणि त्यापैकी एक म्हणजे हे मुन्सिफ कोर्ट.
या मुन्सिफ कोर्टाच्या आतमध्ये आल्यानंतर इथं एक सुंदर अशी तोफ आपल्याला दिसते आहे आणि या ठिकाणी कमिशनरचं ऑफिस होतं असं म्हणतात. इथं काही प्रमाणामध्ये जेलसारखा उपयोग पण केला जायचा आणि अनेक इमारती आजूबाजूला आपल्याला दिसत आहेत. इंग्रजांच्या काळामध्ये कमिशनर या ठिकाणी राहत होता असं म्हणतात. इथं आपल्याला मस्जिद पण दिसते आहे, जामा मस्जिद पण आहे आणि या ठिकाणी हिंदूंनी पण राज्य केलं, मुस्लिमांनी पण राज्य केलं, त्यामुळे काही अवशेष आपल्याला या ठिकाणी दिसत आहेत. तर असा हा सुंदरसा किल्ला. आतमध्ये गेल्याच्या नंतर तिथं आपल्याला एक इंग्रज अधिकाऱ्यांचं सुंदर ऑफिस दिसतंय. तिथं पण एक सुंदर तोफ आहे. तिथून पुढे गेल्यानंतर ही बोर नदी आहे. बोर नदीचं पात्र अडवून धरणासारखा भाग या ठिकाणी आपल्याला दिसतोय आणि याचंच पाणी जो प्रसिद्ध असा नळदमयंती धबधबा जो आहे, नलदमयंती धबधबा, याच्यामधून हे पाणी पावसाळ्यामध्ये सुंदर दृश्य या ठिकाणी असतं आणि हे पाहण्यासाठी अनेक पर्यटक या ठिकाणी येतात. या ठिकाणी नौका विहाराची पण सोय आहे. आपण या ठिकाणी जाऊन हे पाहू शकता आणि याचा आनंद आपण घेऊ शकता. महाराष्ट्रामधील तसे भुईकोट किल्ले अनेक आहेत. त्यापैकी अहमदनगरचा निजामशहाचा किल्ला तो पण भुईकोट किल्ला आहे. त्याचप्रमाणे नागपूरकडं काही किल्ले आहेत. तर या किल्ल्यांचा इतिहास पाहिल्यानंतर आपलीकडचा भाग जो सपाट आहे त्या भागावरती निगराणी ठेवण्यासाठी या किल्ल्यांचा उपयोग केला जायचा. आजही या नळदुर्गच्या किल्ल्याला भेट देण्यासाठी अनेक पर्यटक येतात, या इतिहासाची माहिती घेतात. आपण आपल्याच परिसरामध्ये असलेल्या या किल्ल्यांना भेट देत नाही, आपण इतिहास जाणून घेत नाही. हा इतिहास आपण नक्की जाणून घेतला पाहिजे.